दिव्यांग व अपंग बांधवांसाठी महत्त्वाची बातमी आहे. दिव्यांग बांधवांसाठी दिलासादायक निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. दिव्यांग बांधवांच्या अर्थसहाय्यामध्ये दरमहा 1500 रुपयावरून 2500 रुपये इतकी वाढ करण्याचा महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. दिव्यांग बांधवांना अगोदर 1500 रुपये इतकी अनुदान मिळत होते, त्यामध्ये आता 1000 रुपयाने वाढ करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून याबाबतचा निर्णय मंत्री अतुल सावे यांनी विधानसभेमध्ये घोषित केला आहे. दिव्यांग बांधवांसाठी दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्य मदतीमध्ये 1000ची वाढ करण्यात आलेली आहे. राज्यातील लाखो दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारने दिव्यांगासाठी दिले जाणारे दरमहा अर्थसहाय्य रुपये 1500वरून थेट 2500पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्य पुरस्कृत असलेल्या Sanjay gandhi niradhar anudan yojana, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्य निवृत्तीवेतन योजना अशा योजनांचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा अधिक मदत मिळणार आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.